स्थापनेपासून मला वाटतं सगळ्या कुलगुरूंबरोबर काम केलेलं आहे.
श्रीराम चौधरी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी
खूप सहकार्य, म्हणजे हक्काने भांडणं, हक्काने रागवणं, हक्काने वस्तू मिळवणं.
तुम्ही सगळे मॅडमला इथं आल्यावर ओळखणार नाही. मॅडम jalgaon कॉलेजमध्ये होते तेव्हा. तुम्ही आता पण तुमच्या ओळखत नाही. jalgaon ला मॅडम होत्या कॉलेजमध्ये, तेव्हा आम्ही विद्यार्थी होतो.
असू दे तुमचं ऑफिस.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो.
मिनिट.
ते शॉर्ट हँड मधनं लिहून घेतलं, महेंद्रची आयडिया आहे.
खरोखरच प्रत्येक ठिकाणी इन्स्पायरेशन ज्याला म्हणतो आपण ते मॅडम देत होत्या.
तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम असेच असू द्या, एवढं बोलून मी दोन शब्द.
सौ टोणगावकर मॅडम आपल्यातून सेवानिवृत्त होत आहे. ही फार म्हणजे आपण त्याच्याने खूप भारावून गेलो आहे. ही आपल्याला हा जो प्रसंग आहे, आपले सहकारी आपल्यातून निवृत्त होताना आपल्याला खूप ते अवघड जात आहे. मॅडमांनी प्रथम कुलगुरूंच्या कार्यकाळापासून हे मान्य कुलगुरू कार्यालयात काम केलेलं आहे आणि भाईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांचं त्या प्रशासकीय कामकाजामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे. तर ही गोष्ट परत बोलावीशी वाटते की विद्यापीठाच्या कुठल्याही विभागातल्या इंग्रजी ड्राफ्टिंग असेल, काय असेल, त्यासाठी मॅडमांच्या हाताखालून ते ड्राफ्ट गेल्याशिवाय तो अंतिम होणं म्हणजे एक अवघड गोष्ट. आता भविष्यात विद्यापीठात जी कमतरता भासणार आहे ती भरून निघणं ही फार मोठी पोकळी निर्माण होणार आहे. मॅडमांचा सहवास आपल्याला खूप, त्यांनी खूप मार्गदर्शन केलेलं आहे. हे फार मोलाचं. मॅडम सतत आपण भेटल्यावर कुटुंबाविषयी सुद्धा आपुलकीने विचारपूस करत होते. म्हणजे एक आपल्या मोठ्या भगिनी आपल्यातून आज सेवानिवृत्त होत आहे, ती फार आपल्याला ही गोष्ट हे होत नाही. मॅडमांचा सहवास आपल्याला असंच मिळत राहावा ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. त्यांना भावी दीर्घायु लाभो, त्यांच्या कुटुंबात सर्व अशा अपेक्षा पूर्ण होत शुभेच्छा देऊन मी दोन शब्द.
बऱ्याच दिवसापासून आमचं चालू होतं. मॅडम म्हटलं की चला आता 2 महिने बाकी आहे, 1 महिना बाकी आहे, जवळजवळ रिटायरमेंट जवळ येत आहे. खूप शिकलो मॅडमांकडनं. आणि ज्यावेळी कुलगुरू कार्यालयात बदली झाली, म्हणजे बदली व्हायच्या वेळेस आनंद हा होता की चला मॅडमांकडनं आपल्याला काहीतरी इंग्लिश 100% शिकायला मिळेल आणि भरपूर काही शिकायला मिळेल. एक गुरु कसा असावा, मला वाटतं मॅडम असतील त्यांच्यासारखाच एक आयडियल गुरु असतो. कारण की अगदी प्रत्येक गोष्टीत सांभाळून घेणं, प्रत्येक गोष्टीत प्रॉपर गायडन्स करणं आणि म्हणजे काय प्रत्येक अँगल त्यांनी अगदी परफेक्ट एका गुरुप्रमाणे, एका मोठ्या बहिणीप्रमाणे, एका आईप्रमाणे त्यांनी पार पाडला आहे. त्यामुळे मी तर मॅडमना सांगितलं की तुम्ही जरी फिजिकली जात असाल तरी आमच्यासाठी तुम्ही काही जात नाही बुवा, आम्ही केव्हाही तुम्हाला फोन करू, केव्हाही आम्ही तुम्हाला त्रास देऊ. ते आहेच. खूप म्हणजे खूप गोष्टी सांगण्यासारख्या, पण एक्सप्रेस करता येत नाही बऱ्याच फिलिंग्स. माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तुमचं पोस्ट रिटायरमेंट लाईफ खूप निरोगी आणि खूप आनंददायक राहावा. धन्यवाद.
ज्येष्ठ स्वीय सहाय्यक पदावरील मॅडम आज सेवानिवृत्त होत आहेत. मला तर आज माझा 5 जुलै 1994चा दिवस आठवतो. आम्ही 94च्या जाहिरातीमध्ये अर्ज केलेले होते. 9 जागा रिक्त असताना पात्र उमेदवार कमी आले होते. संतोष माझ्यासोबत होता, तू पण होता मुरलीधर. तर बहुतेक यातल्या सगळ्यांच्या डिक्टेशन टेस्ट ह्या मॅडमकडून झालेल्या आहेत. तर हां, ही गोष्ट खरी आहे की या ठिकाणी बसले सर्व लघुलेखक हे एक प्रकारे मॅडमच्या चाळणीतून शिफारसून आलेले आहेत असं मला वाटतं.
बरोबर.
ही वस्तुस्थिती आहे. मी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात असल्यामुळे माझं रोजचं प्रॅक्टिस डिक्टेशन वगैरे होत होतं नेहमी. तर मी तसंच मुलाखत देण्यासाठी किंवा आलो याच्याने आलो होतो. माझा डिक्टेशनचा स्पीड त्यांच्या शब्दांच्या स्पीडच्या बरोबरीने होता, त्यामुळे त्या माझ्या आउटलाईन वगैरे सगळ्या बरोबर होत्या. पण आपल्या त्यावेळेस मॅन्युअल टायपिंग मशीनवर त्याचं ट्रान्सलेशन करून द्यायचं होतं.
ट्रान्सलेशनला घेतल्यावर काय झालं की वरच्या लाईनचं ट्रान्सलेशन खालच्या लाईनमध्ये माझं मिक्स झालं. तर मला शब्दांची रचना थोडी कळत नव्हती. त्यांनी मला डिक्टेशन देताना पुढच्या लाईनला असल्यामुळे मला त्यांनी हेरलं होतं की हे लाईन टू लाईन माझ्यासोबत चालत आहे. जेव्हा मी ट्रान्सलेशनला घेतलं तेव्हा त्यांना ते लक्षात आलं असेल कदाचित. ते जवळ येऊन म्हणाले, तुम्ही एकदम सावकाश मनापासून घेतलेलं डिक्टेशन आहे, ते क्लिअर डिक्टेट करा, ते पूर्ण ट्रान्सलेट बरोबर करा असं. तिथून मी पुन्हा माझ्या भानावर आलो की आपलं जर हे सगळं बरोबर झालेलं आहे तर आपण कुठेतरी गडबड करतोय. लगेच निकाल कदाचित त्यांना माहीतही असावा किंवा नसावा, माहिती नाही, पण त्यांनी ज्या पद्धतीने ते मला प्रेरणा दिली कदाचित माझं यश त्याच्यात असेल. नंतरही मुलाखत झाली वगैरे, आस्थेने विचारलं. आपले पठाणदादा तेव्हाच jalgaon जिल्हाधिकाऱ्यांचे स्टेनो करून ते इथं आले होते. तेव्हा ते त्यांना काहीतरी कळालं की इथं धुळ्याची PA येऊन गेली बुवा इंटरव्ह्यूसाठी. दादांनी मला लगेच बोलवलं त्या ठिकाणी. मुलाखत झाली आमची. त्याच्यातून बाहेर निघाल्यानंतर तिथून थोडीशी मला वाटत होतं की काहीतरी आपलं यश आहे या ठिकाणी वाटतंय. त्यानंतर जॉईन झालो. वेळोवेळी मॅडम आपल्या कौटुंबिक गोष्टी असतील, आस्था असतील, माझ्या पारिवारिक दुःखात सर्वजण आपण सर्व आलेले आहात. माझ्यावर एक मोठा आघात झाल्यामुळे सगळ्यांनी मला तेव्हा मानसिक बळ दिलं. तेव्हाही मॅडमनी मला मनोधैर्यच वाढवलेलं आहे. तर मग अशा आपल्या सगळ्या लघुलेखकांनी म्हटल्याप्रमाणे इंग्लिशच्या संदर्भात कुठल्याही पत्रावर असू द्या, काही काम असू द्या, आम्ही त्यांना हक्काने दाखवायचं, विचारून घ्यायचं. चुकत असेल तर ते आम्हाला सांगायचे. मराठीतून इंग्लिश करणं हे आम्हाला जमत नाही, आम्ही त्यांच्याचकडनं सगळं काम केलेलं आहे. बोलण्यासारखं बरंच आहे. आता मी मागे केदारनाथची फॅमिली ट्रिप केली, तेव्हाही मॅडमने मला आस्थेने विचारलं कसं काय झालं, ट्रिप काय झाली, कशी झाली. म्हणजे प्रशासकीय काम करताना कौटुंबिक जिव्हाळा जपणं, जोपासणं हे बहुधा आपल्यातून खूप कमी लोकांनी मेंटेन केलेलं आहे. ते मेंटेन व्हायला पाहिजे हे त्यांच्या वागण्यातून दिसतं. पण वयानुसार आता वाढतो आहोत, 2-2 4-4 वर्ष प्रत्येकाचे काहीतरी राहिलेले आहात. एक आपलं संघटित स्वरूप चांगलं आहे, सगळे आपली संघटना नाही पण आपण संघटित आहोत हे आपण नेहमी सांगतो. असंच हे कायम ठेवावं. आपल्यातले 25 लघुलेखकांचा कदाचित महाराष्ट्रात एवढे लघुलेखक कुठे नसतील, ते आपल्याकडे आहेत, ते आपण सर्वजण जपलेलं आहे, ठेवलेलं आहे. त्याच्यात जर एक ज्येष्ठ सहकारी आपल्यातून जात असतील तर त्यांची उणीव खरंच निश्चित आपल्याला जाणवणार आहे. मॅडम, तुम्हाला सेवानिवृत्तीनंतरच आयुष्य सुखासमाधानाचं जावं.
खूप धन्यवाद. खूप धन्यवाद.
मॅडमचा अर्ज मी दिला होता.
डिक्शनरी आधाराप्रमाणे.
किती कामात व्यस्त असू द्या मॅडम, हे चेक करून घडवलं आम्हाला, पण असं घडवणार आता परत नाही राहणार. Sorry madam.
मी माझ्या कॉलेजचं भाषण द्यायला उभं राहिलो होतं, ज्या शेजारी माझ्या व्हाईस प्रिन्सिपॉल बरोबर बोलत होतो, पण मी त्यांचं नावच विसरलो. 10-5 मिनिटं इकडे तिकडे टाइमपास केला. शेवटी त्यांनाच विचारलं, सर तुमचं नाव काय?
नाही सर, आमचं सर्वांचं नाव मॅडमने घेतलंय, आता तुम्ही फक्त बोला.
नाही, मला मॅडमचं घरी पण होतं. आता 8-10 तास ड्युटी म्हणजे काही घरचं थोडंफार तर लोक विचारायचे काय करता सध्या रिटायर झालं.
कुटुंबाच्या सहकार्याशिवाय मनुष्य आपण नोकरी करू शकत.
हेवी ड्युटी असते 8-10 तास, 8-10 तासाची, ते पुन्हा ते. पण आमचे दोघांचेही कार्यकाळ चांगले गेले. म्हणजे सगळे सहकार्य, सगळ्यांचं सहकार्य मिळणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्याने तुमचे असं सहकार्य टिकून राहावं.
मॅडमने पण आम्हाला पत्र करून ड्राफ्ट करून पाठवलं.
हो.
तिकडनं दोन शब्द आमच्या भविष्यात.
तिचंच मला खूप कौतुक वाटतंय. ही युनिटी आहे ना, फार कमी ठिकाणी बघायला मिळते. पहिल्यांदा मी आपले आयझॅक पिटमन्स यांना माझं विनम्र अभिवादन. त्यांच्या कलेने आपल्याला उदरनिर्वाहाचं साधन मिळालं. आज मला प्रकर्षाने आठवण येते माझे सासू सासरे. यांच्या सहकार्याशिवाय माझी नोकरी पूर्ण होणं केवळ अशक्य होतं. माझे आई बाबा ज्यांच्याकडनं मी ड्राफ्टिंग स्किल आत्मसात केलं ते स्वर्गीय ए. ए. देशमुख सर, माझे शॉर्टहँडचे टीचर आप्पासाहेब कुलकर्णी, आज ते पण नाही आहेत माझ्यामुळे, ज्यांच्यामुळे मी घडले. म्हणजे आम्ही जेव्हा शॉर्टहँड शिकायला जायचो ना, त्यांना यायला वेळ असायचा. ते MSCBमध्ये होते सर्व्हिसला. आम्ही गप्पा मारायचो, टाइमपास करायचो, तर ते म्हणायचे की असं करू नका, इंग्लिश पेपर उलटा का होईना हातात धरा इंग्रजी शिकण्यासाठी. खूप विनोदी व्यक्तिमत्व होतं. खूप त्यांनी आमच्यावर कष्ट घेतले आणि आम्हाला आमच्या बॅचमधले आज एकही विद्यार्थी असा रोजगाराशिवाय नाही आहे.
त्यानंतर आदरणीय NK Thackeray sir, त्यांनी मला माझ्यातल्या क्षमता ओळखून मला या विद्यापीठात सेवेची संधी दिली. ठाकरे सरांपासून ते माहेश्वरी सरांपर्यंतच्या कार्यकाळातल्या सगळ्या कुलगुरूंनी माझ्यावर खूप विश्वास दाखवला. मी प्रयत्न केला आहे, tried my level best to perform my duties. आणि सहकार्य तर खूपच होतं. म्हणजे आता उदाहरण द्यायचं झालं तर रजिस्ट्रार ऑफिस, गुलाब पाटील तर म्हणजे लहान भावासारखे अगदी, कुठलंही काम असो हक्काने सांगा. SB Patil असो, GR Deshmukh असो, गोहिल सरांनी माझ्यासोबत काम केलेलं आहे. तुमच्या प्रत्येकातला आस्पेक्ट माझ्या लक्षात आहे. भागवत दादा, सभा दप्तर विभाग, अपडेट काम एकदम. गव्हाळे सर, अलाईतांशी मी सकाळीच बोलले, अगदी हक्काने मी त्यांना रागवत होते की स्टेनोने कसं अपडेट असायला पाहिजे, काही कागदपत्र लागली की कसं आपल्याला इमिजिएट हे करता आलं पाहिजे, पण त्यांनी पण कधीच राग मानला नाही. ईश्वर सामुद्रे तर खरंच परफेक्ट कामामध्ये, मराठीला प्रश्नच नाही. शिवदेंचं पण काम मी बघते, निरपगार सरांचं बघते, गोहिलांसोबतही काम केलं आहे. धुमाळ सर तुम्ही सुद्धा खूप छान काम करता. महेश पाटील, वडनेरेंचा प्रश्नच नाही. महेंद्र ते तर वेगळंच व्यक्तिमत्व आहे. <laughs> राजेश बगे, कामात डिवोशन, डेडिकेशन, टायपिंगमधला नीटनेस. नानांचा तर प्रश्नच नाही, अभ्यासू वृत्ती एवढी आहे आणि म्हणजे आपुलकीने ते माझ्याशी कोर्ट केस असो काही असो, मॅडम असं आहे असं आहे, कोर्टाच्या केसच्या ॲडिशनपर्यंत नानांनी मला खूप मदत केली. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. माझ्याजवळ शब्द नाहीत. आज हा कार्यक्रम इतका भारी टाकणार आहे. आपली चित्राच ती पण आता PhD करते, ती पण लवकरच डॉक्टर होणार आहे. रेखाताईंनी पण माझ्यासोबत काम केलं आहे. शरूच्या कामाचा प्रश्नच नाही. डॉक्टर वडनेरे तर आपल्याला सगळ्यांनाच ज्ञात आहेत. आणि गुलाब पाटील तर मला म्हणजे अगदी मोठ्या बहिणीप्रमाणे माझी पेन्शन केस बनवून देण्यापासून, मॅडम हे आपल्याला असं करायचं आहे बरं, आता असं होणार आहे. गुलाबराव तुमचे खूप आभार, कधीच विसरणार नाही, शब्द नाहीत माझ्याकडे व्यक्त व्हायला. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. माझ्या सासूबाईंच्या पश्चात ह्या जाऊबाई आहेत माझ्या मोठ्या, त्या पण मला तितक्याच याने माझ्या पाठीशी उभ्या असतात. हा धीर आहे माझा जयंत, प्राची, माझी छोटी नात, टोणगावकर सरांचं सहकार्य तर
हो.
बाजारातून भाजी आणून देण्यापासून
स्कूटर आहे की नाही अजून?
टिफिनमध्ये भाजी भरून देण्यापर्यंत माझ्या सगळ्या कुटुंबाने माझी खूप काळजी घेतली आणि त्यामुळे मी आज माझी सेवानिवृत्ती यशस्वी होते.
मला विचारायचं.
आपल्या सगळ्यांचे खूप आभार. आजचा हा समारंभ मी खूप नेहमीच लक्षात ठेवेन. मला शब्द नाहीत अजून बोलायला. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
आदरणीय.